Hello, good morning. तर आता सकाळच्या एक सव्वा सहा वाजत आलेत आणि माझी चालली सकाळची टिफिन नाश्ता करायची तयारी. तर सगळ्यात पहिलं काय केलं, संचितचा टिफिन वगैरे घासून ठेवला तर तर तो एका साईडला ठेवला आणि आता चपातीचं पीठ मळून घेते. तर संचितला मी टिफिनला करणार होते मस्त असं पनीरचा पराठा करणार होते आणि मग आणि चहा चपाती त्याला नाश्त्याला देणार होते. तर सगळ्यात पहिलं काय घेतलं, तर चपातीचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि पीठ मी थोडंसं असंच मळून घेत असते पाणी घालून आणि नंतर मग ते तसंच ठेवायचं. आणि नंतर मग आता जे पनीरची काय पराठ्याची जी काय तयारी आहे ना, तर ती करून घ्यावी म्हणलं. तर इथं बघू शकता आपलं छान असं पीठ सगळं असं मिक्स करून झाले. नंतर त्याला तेल वगैरे लावून अजून थोडंसं छान असं मळून घ्यायचं. आणि चपात्या करताना कसं पीठ एक पंधरा मिनटं अगोदरच मळून ठेवायचं, म्हणजे कसं पीठ छान असं मुरतंय आणि नंतर चपात्या पराठे वगैरे छान लागतात. तर इथं मी आता हात धुवून घ्यायला लागले. हात धुवून झाल्यानंतर मग आता जी काही पनीर वगैरे आणलं होतं, आता संचित म्हणत होता मी किती दिवस झालं पनीरचा पराठा खाल्ला नाही, पनीर खाल्लं नाही, तर मला पनीरचा पराठा पाहिजे स्कूलमध्ये. आणि पनीरची भाजी पण आता कोण नेतं का, तर संचितला आमच्या पनीर पण पाहिजे असतं टिफिनला. तर आता मी पनीर वगैरे न देता काय करणार आहे, पराठाच करणार आहे. आणि मला पराठा छान पण वाटतो खायला, त्याला पण आवडतो खायला. आणि पनीरची भाजी करायला किती वेळ लागतो आणि तसं पण पनीरची भाजी ना असं ग्रेव्ही टाईपच असते, म्हणजे मी तर बनवते बरं का, त्यामुळं मग ते टिफिनला कशी द्यायची. कधी कधी बनवत असते एकदम सिंपल अशी भाजी वगैरे करतो आपण बटाट्याची, तर तशी पनीर बनवते. पण आता म्हटलं पराठाच देऊया. तर सगळ्यात पहिलं काय केलं, एक आता कांदा घेते, कांदा बारीक बारीक असा कट करून घ्यायचा. मी पनीरचा पराठा कसा बनवते ना ते सांगते तुम्हाला. तर कांदा बारीक असा कट करून घ्यायचा, कांदा नंतर कोथिंबीर आणि थोडीशी एकदम किंचित थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट. आता मिरची वगैरे खात असेल ना तर मिरची, आता संचितला मी मिरची शक्यतो पराठे वगैरे करताना कट करून पण देत नाही आणि बारीक पण करत नाही, एकट्यासाठी करायचा असतो आणि त्यात कुठं मग मिरची घालायची, त्यामुळं मी मिरची वगैरे असं काही घालत नसते. तुम्ही मोठे वगैरे मोठ्यांसाठी बनवत असाल ना तर मिस म्हणजे अशी हिरवी मिरची असते ना तर त्याची पेस्ट करायची. तर जे पनीर आहे तर ते पनीर छोटीशी खिसणी आहे, त्या खिसणीने खिसून घ्यायचं. आणि मी संचितला एकट्यालाच करणार होते पराठा, त्यामुळं त्याच्या एकट्यापुरतं पनीर थोडंसं खिसून घेतलं. एक एकदमच छोटासा असा कांदा घेतला होता, तो कांदा बारीक असा कट करून तो कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची. एकट्यासाठीच करते त्यामुळं फक्त दोनच लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडंसं अद्रक, कारण अद्रक पण पराठ्यामध्ये जास्त झाला ना टेस्ट एवढी छान येत नाही, त्यामुळं अद्रक आणि लसूण अगदी किंचित थोडासा घालायचा. नंतर मसाले घालायचे. मसाल्यांमध्ये कुठला धना पावडर, जिरा पावडर, थोडासा गरम मसाला, थोडासा किचन किंग मसाला आणि थोडंसं पनीर पनीर मसाला पण मी घालत असते. तर ते सगळं घालून व्यवस्थित मिक्स करायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि कसुरी मेथी पण घालायची. आता ती माझ्याकडून राहिली घालायची, कारण माझ्या लक्षातच राहिलं नाही म्हणून मी काय ती घातली नाही. नंतर इथे फ्रीजमध्ये दूध ठेवलं होतं, तर ते दूध बर्फ झालं होतं त्याचं, ते मी साईडला काढून घेतलं. आता संचितला चहा पण करायचा होता म्हणून म्हटलं आता दूध पहिलं साईडला काढून घेऊया आणि मग पराठ्याचं बाकीचं जे काय असेल ते करूया. त्यामुळे तर दूध मी काढते तर बघते तर काय बर्फ झाला होता. काल सकाळी दूध आणलं होतं, दुसऱ्या दिवशी सकाळी मी काढायला लागले, कारण संचित संध्याकाळचं दूध पितो, कधी पित नाही. आणि रात्री देव का म्हणलं तर नको म्हणलं. आता रात्री जर दो दूध पितो म्हणला असता तर रात्रीच पिशवी ही फोडली असती, पण नको म्हणल्यामुळे ते तसंच राहिलं.
मग दूध एका साईडला गरम करायला ठेवलं. सगळं पनीरचं जे सांगितलं तुम्हाला तर ते सगळं मिक्स करून घेतलं मी. मसाले डब्बा जे काय बाकीचे मसाले होते ते सगळं जिथल्या तिथं ठेवून घेतलं. आता हे कट्ट्यावरचं सगळं व्यवस्थित सगळं हे करून घेतलं, पुसून घेतला कट्टा, हाताने पाणी वगैरे सांडलं होतं ते सगळं सारून घेतलं. आता हे जे मगाशी आपलं निम्मचे अर्धे पीठ मळून झालं ना, तर ते पिठामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि अजून छान असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. आता हे पीठ मळायला ना जास्त वेळ लागत नाही, नाहीतर सुरुवातीपासूनच पीठ मळायचं म्हणलं की मग वेळ भरपूर जास्त जातो. त्यामुळे मी थोडंसं असं पाणी घालून एका साईडला ठेवते आणि नंतर तेल घालून घालून असं पीठ मळलं ना एकदम छान मऊ असं पीठ मळलं जाते आणि पीठ थोडंसं मुरते. पण नंतर हा तवा तवा स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण रात्रीचा काही भरोसा नसतो, झुरळ वगैरे जाऊन फिरून इकडं तिकडं जातातच. त्यामुळं तवा उलतन सगळं स्वच्छ असं सगळं धुवून घ्यायचं, पोळपाट वगैरे पुसून घ्यायचा सगळा. आणि इथं तेल संपलं होतं, हे तेल म्हणजे चपात्याला चपात्याला तेल लावण्यासाठी छोटासा डबा आहे, तर त्यात तेल मी काढून घेतला. तर सगळ्यात पहिली संचितला मी चपाती करणार आहे आणि संचितची चपाती झाल्यानंतर मग पराठा करून घेणार आहे. तर इथं आता चपाती करून घेते पहिल्यांदा. आणि मी कधी पण पोळपाट पुसून झालं की थोडंसं पीठ असं ओलं पीठ घेते असं आणि ते पीठ सगळीकडून फिरवून घेते असं. शक्यतो मी पोळपाट घासूनच ठेवत असते, पण तरी पण आपलं थोडंसं हे करून घ्यायचं. आणि एक छोटासा गोळा घेऊन त्याची छान अशी चपाती लाटायची. संचितला आमच्या चहा चपाती आवडते, त्यामुळं असते आठवड्यातून एकदा दोन वेळा तर करत असते मी. आणि संचित बाकीचं मग असतं पोहे, शिरा, उपमा असं काही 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 वेगवेगळं असतं. आणि संचितला इडली आमच्या बाहेरची आवडत नाही, विकतची इडली नको म्हणतो, घरी घरी केलेली इडली आवडते. त्यामुळे इडली पण कधी तर बनवत असते मी घरी. आणि इथं आपली चपाती बघता बघता बोलता बोलता चपाती लाटून झाली. दुधाला पण छान अशी उकळी आले, पण मी थोडंसं अजून कमी गॅसवर दूध थोडंसं उकळू देते, कारण संचित दूध पीत पण असतो अधूनमधून. आणि मग दूध पित असल्यामुळं दूध कसं जेवढं छान उकळेल तेवढे दुधाला टेस्ट येते, त्यामुळं मी अजून थोडंसं उकळू देते. आता चालले, तवा अजून काही गरम झाला नव्हता, त्यामुळं म्हणलं आता वेळ पण झाला, सारखं मी घड्याळाकडे बघते बरं का किती वेळ झाला आहे किती नाही. तर मग ते आता म्हणलं एका साईडला त्याच्यासाठी थोडासा चहा ठेवावा त्याचा, म्हणजे माझी पण थोडीशी वाटणी असतेच की, मग दोघांसाठी थोडासा चहा ठेवला. चहापत्ती, साखर, थोडीशी इलायची आणि सुंठ त्याची पावडर करून ठेवली, ती पावडर घातली आणि थोडासा चहा मसाला, हे सगळं घालून एका साईडला ठेवलं. दुधाला अजून उकळी येतच होती. म्हणलं आता चपाती पण आपली छान आता शेकत आली का नंतर लगेचच दूध पण तिकडं आता काढून मग चहा पण एका साईडला ठेवायचा. बघता बघता चपाती आपली छान लालसर झाले. आता मग पटकन आता पराठ्याची तयारी करून घेते. आणि ते कॅमेरा माझा हल्ला बरं का, तर <laughs> ते तुम्हाला दाखवावं नीट, नाही तर तुम्ही म्हणताल हे काय करते. तर इकडं पण बघायला लागते बरं का. तर आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणल्यावर मग थोडंसं नको का नीट दिसतंय का नाही ते बघायला. तर मग मला दिसलं, खालचं काही दिसतच नव्हतं. तर असं होते कधी कधी, असं ते घ्या समजून. नंतर मग वरून थोडंसं अजून तूप लावलं. तूप लावून झालं की मग आपली चपाती थोडीशी धोपटून घ्यायची ना. अशी तुम्ही छान चपाती खात असाल ना तर अशी अशी चपाती करायची, तूप लावायचं वरून आणि थोडीशी असं हाताने धोपटून काढायची आणि मग तिला डब्यामध्ये ठेवायची. जेवढं काय तूप असेल ना झाकण लावायचं, ते तूप चपाती असे सगळे असं शोषून घेतल्यासारखं घेते आणि एकदम भारी चपाती एकदम भारी लागते.
तर दुधामध्ये माझ्याकडून काहीतरी पडलं, तर ते चमच्याने मी काढलं आणि मग आता एका साईडला ठेवला आहे चहा. पराठा पण झाला आहे. त्या पराठ्याची शॉर्ट व्हिडिओ काढला आहे बरं का, त्यामुळं इथं काय पराठा लाटलेला काय दाखवलं नाही. मिक्स केलेलं काय काय घातलं ते तर तुम्ही बघितलेच. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने एकदा पराठा करा, एकदम भारी टेस्टी लागतोय. नाश्त्याला पण देऊ शकता आणि टिफिनला पण देऊ शकता, कारण पनीरचा पराठा असल्यामुळं थंड जरी झाला तरी टेस्टी लागते. बाकीचे आलू पराठा वगैरे कसं थंड झाल्यावर खाऊ वाटत नाही. तर बघता बघता बोलता बोलता इथं माझा एक संचेसाठी पराठा करून झाला, चहा चपातीसाठी चपाती झाली. आता भांडीवाली भांडी पण घासून गेली. आता ही भांडी थोड्या वेळाने मांडून घ्यायची. आणि नंतर सगळ्यात पहिलं संचित असतं, संचितचा टिफिन, संचितची आंघोळ, नंतर मग त्याचं जे काय बाकीचं असतं ते आवरून घ्यायचं. त्यामुळं मग ते भांडी नंतर आम्ही भांडून घेते. आणि हा पराठा मेन महत्त्वाचा आहे. संचितचा नाश्ता होईपर्यंत थंड होणं गरजेचं आहे, कारण डब्बा डब्यामध्ये गरम गरम पराठा ठेवला की नंतर मग त्याला पाणी वगैरे सुटतं आणि संचितचा लंच ब्रेक दहा वाजता असतो, त्यामुळे मग तोपर्यंत ते गरम गरम कसं होईल, त्यामुळे मी थोडासा थंड झाल्यावर देत असते. दूध गरम झालं तर त्यामुळे आता एका साईडला ठेवला आहे चहा, इकडच्याच शेगडीवर होता त्याला इकडच्या साईडला ठेवला आणि मग चहाला उकळी आली होती. नंतर त्याच्यामध्ये दूध मिक्स केलं आणि अजून थोडासा छान अशी उकळी येऊ द्यायची आणि मग आपला पटापट असा चहा तयार होतोय. नंतर मग काय पटापट आता सगळं संचितला नाश्ता चारून घ्यायचा आणि एवढं सगळं होईपर्यंत ना एक सात तर वाजतातच. मग संचितला मग सातला पाच मिनटं कमी असतानाच मग घेऊन जात असते मग नाश्त्याला जे काय केलं आहे ते. प्लेट घेतली, प्लेट ओलीच होती त्यामुळं टॉवेलनी टॉवेलमध्ये छोटासा रुमाल आहे त्याने पुसून घेतली. संचितला आणि मला दोघांसाठी दोन कप घेतले, तर ते कप आता दोघांना घेतलेत आणि चहाची गाळणी तिला धुवून घेतली आणि मस्तच आपला चहा तयार झाला आहे. चला तुम्ही या पटकन गरमागरम असा चहा प्यायला. आणि आता संचितला नाश्ता चारून घेते आणि नाश्ता चारून झाल्यानंतर मग टिफिन वगैरे पॅक करायचा. तर हे असं असतं सकाळची घाई गडबड, कमी वेळेत पण मी असा पटापट स्वयंपाक करत असते आणि वेळ जरा थोडंसं लेट वगैरे झाला ना मग काय पटकन होईल असं ठरवून मग मी नाश्ता किंवा टिफिन करत असते. तर असं असतं. आता आहे संचितचा नाश्ता झाला, मी चहा घेतला, संचितला चारून घेतला आणि आता जो गरमागरम पराठा केलता ना तर तो आता टिफिनला पॅक करून देते. आणि मग पॅक झाला मग काय संचित आता सगळं संचितचं तोपर्यंत संचितच्या पप्पांनी त्याचं आवरून घेतलं, अंघोळ, कपडे, सगळं मेकअप वगैरे, युनिफॉर्म सगळं घालून घेतलं आणि मग लगेचच स्कूलला सोडायचं. चला आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.